आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीनं महाधुरळा उडवलेला आहे. महाविकास आघाडीचा पुरा दणदणीत पराभव केलेला आहे. महायुती जोरदार 10च्या 10 जागा जिंकलेल्या आहेत कोल्हापूर जिल्ह्यातल्या. सांगलीत ही महायुती सुसाट आहे. पश्चिम महाराष्ट्रात आणि या सगळ्या भागात महायुतीनं अतिशय दणदणीत यश मिळवलेलं आहे. एकूणच महाराष्ट्रात महायुतीचं राज्य येणार असा कौल दिलेला आहे. तोही साधा सुद्धा नव्हे तर 200 पेक्षा अधिक जागा महायुतीच्या आलेल्या आहेत. एकतर्फी कौल दिलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीचे जे उमेदवार निवडून आलेत ते किरकोळ मतांनी नाही तर तब्बल 20,000, 30,000, 40,000, काही जण तर 50,000 मतांनी निवडून आले आहेत. राजेश क्षीरसागर हे पहिल्या टप्प्यात पिछाडीवर होते कोल्हापूर उत्तरमधून, ते आता विजयी झालेले आहेत. तब्बल 29,000 मतांनी ते विजयी झालेत. राजेश लाटकर यांचा पराभव झालेला आहे. कोल्हापूर दक्षिणमध्ये अमल महाडिक हे दुसऱ्यांदा आमदार झालेत. यापूर्वी ते आमदार होते, तेही तब्बल 22,000 मतांनी विजयी झालेले आहेत. शिरोळला राजेंद्र पाटील यड्रावकर पुन्हा आमदार झालेले आहेत. तब्बल 35,000पेक्षा अधिक मतांनी ते निवडून आलेले आहेत. तिथं गणपतराव पाटील यांचा पराभव झालेला आहे. दक्षिणमध्ये आमदार ऋतुराज पाटील यांना पराभवाचा धक्का बसलेला आहे. चंदगडला अतिशय चुरशीची निवडणूक झाली. नंदाताई बाबुळकर विरोधात शिवाजी पाटील. शिवाजी पाटील हे अपक्ष आहेत पण भाजपची मदत आहे. ते तिथं 16,000 मतांनी निवडून आलेले आहेत. ज्या मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष होतं त्या कागलमध्ये पुन्हा एकदा हसन मुश्रीफ यांनी षटकार मारलेला आहे. ते सहाव्यांदा निवडून आलेले आहेत. 7 वेळा निवडणूक लढवले, फक्त एकदा पराभूत झाले आणि आता सहाव्यांदा ते निवडून आलेले आहेत. राधानगरी मतदारसंघात प्रकाश आबिटकर 26,000 मतांनी विजयी झाले आहेत. तिथं के. पी. पाटील यांचा पराभव झालेला आहे. सर्वाधिक मतदान घेत राहुल आवाडे यांनी इचलकरंजीत उच्चांक गाठलेला आहे. 51,000 पेक्षा अधिक मतांनी ते निवडून आलेले आहेत. तिथं मदन कारंडे यांचा पराभव झालेला आहे. करवीरमध्ये चंद्रदीप नरके विजयाच्या वाटेवर आहेत. तब्बल 19,000 मतांनी ते पुढे आहेत. आता 2 किंवा 3 फेऱ्या मोजायच्या शिल्लक आहेत, पण एकूणच त्यांचं घौडदौड बघता त्यांचाही विजय निश्चित झालेला आहे. कोणत्याही क्षणी त्यांच्याही विजयाची घोषणा होईल. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील 10 पैकी 10 जागा जिंकत महायुतीने जोरदार मुसंडी मारलेली आहे. आणि क्षीरसागर 29,000, नरके 19,000, अशोकराव माने हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून जनसुराज्यने अशोकराव माने 46,000 मतांनी विजयी झाले आहेत. दुसरीकडे विनय कोरे सुद्धा 29,000 मतांनी विजयी झालेले आहेत. म्हणजे प्रत्येकाचा विजय हा 10,000पेक्षा जास्त मतांनी झालेला आहे. किरकोळ काटावर कुणी विजयी झालेले नाहीत. दणदणीत यश सगळ्यांनी मिळवलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्यांच्यामध्ये सर्वाधिक मताधिक्य आहे ते राहुल आवाडे, पहिल्यांदाच ते विधानसभेत जात आहेत. त्यानंतर प्रकाश आबिटकर तिसऱ्यांदा जात आहेत. हसन मुश्रीफ सहाव्यांदा जात आहेत. शिवाजी पाटील पहिल्यांदाच विधानसभेत जात आहेत. अमल महाडिक दुसऱ्यांदा विधानसभेत जातात. विनय कोरे यावेळी यापूर्वी 2 वेळा गेले, आता तिसऱ्यांदा जात आहेत. यड्रावकर दुसऱ्यांदा विधानसभेत जात आहेत. अशोकराव माने पहिल्यांदाच विधानसभेत जात आहेत. एकूणच कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीनं दणदणीत यश मिळवलेलं आहे. महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. यानंतर अजूनही काही राजकीय घडामोडी आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.